नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे 7595 रुपये, कमीत कमी दर आहे 7450 रुपये, सरासरी दर आहे 7525 रुपये. रेंटच कापसाला 5900 ते 7300 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे 7900 रुपये, तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर आहे 7400 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे उमरेड आवक आहे 160 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7210 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो देऊळगाव राजा आवक आहे 1000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू आवक आहे 1895 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7450 रुपये, कमीत कमी दर आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.